चितोडा या गावातील रहिवाशी 22 वर्षीय तरुणी ही आपल्या घरी सांगून गेली की मी faijpur येथे धनाजी नाना महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी जात आहे, असे सांगून ही तरुणी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 25 september रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. चितोडा या गावातील रहिवासी साक्षी छगन महाजन वय 22 वर्ष ही तरुणी आपल्या घरी दिनांक 20 september रोजी sakali 10 वाजता सांगून गेली की मी धनाजी नाना महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी जात आहे, असे सांगून घरून गेलेली ही तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.